आज खरोखर बरं वाटते तुमच्या समोर उभं राहताना. कोणाला आप्पा वाटतो, कोणाला हितेश वाटतो, कोणाला साहेब वाटतो, पण प्रत्येकाच्या मनात आपुलकीची भावना. आणि मी पण आलेल्या प्रत्येकाशी आपला माझा कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत भेटत आलो, काम करण्याचे प्रयत्न केले. सगळ्यांची कामं शंभर टक्के झाली असं नाही, पण मॅक्झिमम कामं करत आलो. आज आपल्याला गेल्या काही निवडणुकात बरंच काही शिकायला मिळालं. माझ्या मागे पुढे फिरणारे म्हणून स्वतःला मिरवून घेणारे तर ते ती पदं घेतली, आज कुठे आहेत ते मला पण माहित नाही. जायचे ते गेले, आभार मानतो त्यांचे, पण किमान शिकवलं तर खरं. विश्वास कोणावर ठेवायचा, कोणावर नाही ठेवायचा. आजूबाजूला फिरले म्हणजे आपले असं नसते. आज जनता सगळं काही बघते हो. माझ्यावर विश्वास ठेवून जे कार्यकर्ते प्रचंड आवेगाने आणि आवेशाने काम करतात त्यांचा मी आयुष्यभर ऋणी राहील. आणि मी प्रत्येक वेळी सांगितलं, मला बनवणारा कार्यकर्ता आहे. बरेच नेते आले, नेत्यांनी काही जमत नाही तर अभिनेते आले, त्यांना आपलं अस्तित्व संपवायचे, एक लक्षात घ्या. आणि अस्तित्व संपण्याकरता मागे एका नेत्याने कॉमेंट्स पण केले लातूर संदर्भात, आम्ही अस्तित्व संपवून टाकू. सुंदर उत्तर रितेश देशमुख यांनी दिलं का अस्तित्व संपवण्याकरता कागदावर लिहायला पाहिजे, हृदयावर कोरलेल्या नावाचं तुम्ही काय करणार. आज तीच बाब आहे माझी. आज यांचं कुठे काही शिजत नाही म्हणून विषय आणला पस्तीस वर्षात काय झालं. पस्तीस वर्षात माझ्याबरोबर डझनभर तालुक्यातून यांच्या पक्षाचे रामभाऊ नाईक पासून, वनगा साहेबांपासून, सावरा साहेबांपासून, म्हणजे आता जे खासदार त्याचे त्यांचे वडील, हे तुम्हाला माहिती आहे का आपल्या सोपाऱ्यातून निवडून यायचे, पेल्हारमधून निवडून यायचे, वालीव, गोखिवरा, खानिवडा, सायवन, हे अर्धा तालुका यांच्याकडे होता. यांचेच खासदार आमदार झाले विधान परिषदेवर, रवी फाटक, असे सगळे झाले. पण जबाबदारी माझ्या एकट्यावर टाकतात. गेलेल्यांची पण बरीच कामं केली. मी कधी कोणाची कामं किंवा वैयक्तिक टीका करत नाही, हे तुम्हाला माहिती आहे. फक्त एकच सांगतो, दुःखाची गोष्ट आहे. नवरा बायको माझ्याकडे आले, मी सांगितलं, बाबा अमेरिका अमेरिका माझं नाही. क्षितिजला मी बोलवलं, घरीच होतो मी, क्षितिजला बोलवलं, क्षितिज आणि मॉन्टी त्यांनी फोनाफोनी केले. साडेचार तासाचा प्रवास करून तिकडे आला, सगळी धावपळ केली, सगळे रिलेशन वापरली. अहो, ज्याच्या मुलाला वाचवलं एकुलता एक, आणि ज्या क्षितिजनी वाचवलं त्या क्षितिजच्या विरोधात विधानसभेला काम केलं. यांच्याकडून काय अपेक्षा करायची आपण? शिकवलंय आपल्याला इलेक्शननी. यांची कर्तृत्व मनात काय आलं ना तर सगळी काढेल, पण नाही करायचं आपल्याला कोणाला वैयक्तिक. आणि मला मी मुद्दामून नाव पण घेत नाही, मुलाचं आयुष्य आहे, ठीक आहे, होतात चुका. अशा सगळ्या प्रसंगी सगळ्यांबरोबर राहिलेला मी आहे. तुम्ही काय काळजी करू नका, कामाला लागा. शेवटच्या दोन दिवसात पैशाचा भरपूर वापर होणार आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही सावध राहा. कार्यकर्त्यांना एकच विनंती करेल, शेवटचे दोन दिवस उरल्यात, घराघरात पोचा. आता जास्त काही बोलत नाही, सगळ्यांना एवढंच सांगतो, टायगर अभी जिंदा आहे, एवढंच लक्षात ठेवा. एकशे पंधरा सीट निवडून आणायचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.